जी मकानदार.
हां, I जी मक्कानदार साहेब, इथं तुम्ही काय म्हणणार?
I G Makandar. Clerk नाही.
क्लार्क. अं, महापालिकेचे तुम्ही आहात की नागरिक आहात?
महापालिका महापालिका.
मग तुमची आयडेंटिटी वगैरे तुम्हाला लावायला काय अं, हे केले, बंदी घातल्या?
नाही नाही.
नाही घातली? तुम्ही लावणार नाही?
लावून.
कधी लावता? ओके. मॅडम, तुम्ही नागरिक आहात की कर्मचारी आहात? कर्मचारी. मग अं, तुम्हाला I D वगैरे काय दिला महापालिकेने? ना घाला. आपलं काय नाव?
माझा अरविंद सानप.
आपण पण इथं सर्व्हिसला आहात ना महापालिकेला? आयडेंटिटी घाला, विनंती आहे तुम्हाला. मॅडम, आपण सर्व्हिस करता की नागरिक आहात? अच्छा, म्हणजे तुम्हाला आय डीचा काय संबंध नाही. तुम्ही लावले वाटतं. साहेब, आपण कर्मचारी आहात की काय?
कर्मचारी साहेब आयडेंटिटी करायला दिले. आयडेंटिटी करायला दिले.
पण तुम्ही तर माझे खूप जुने दोस्त आहात.
हो साहेब, करायला दिलेलं आहे.
क- कुठे गेली आयडेंटिटी? पडले काय?
हा, पडली आहे ते. आता काय
मग त्याचे काय पोलीस केस वगैरे केले का आयडेंटिटी गहाळाचे?
घरातच आहे, पण ते सापडत नाही म्हणून.
घरात आहे, सापडत नाही.
हा, पण सापडत नाही म्हणून ते.
प्लीज लवकर करून घ्या. तुम्हाला आयडेंटिटी घालायला काय सांगितलं? मग अजून केलेली नाही, कारण तुम्ही जुने आहात. मग ते घालणार आहेत कधी रिटायर झाल्यावर? तुमची इच्छा. आपण नागरिक की कर्मचारी सर? आयडेंटिटी नाही वर पाहिजे. तुम्ही ठेवा, काढा. साहेब, आपण नागरिक की कर्मचारी? कर्मचारी. आयडेंटिटी कुठं आहे? जरा प्लीज घालता, घाला, एवढी रिक्वेस्ट आहे. आपण नाही वर घाला, घाला, गळ्यात घाला, प्लीज घाला, घाला. कर्मचारी, जरा प्लीज आयडेंटिटी लावा, लावा प्लीज. मग कर्मचारी आहेत ना तुम्ही? म्हणजे महानगरपालिकेच्या असो कुठल्याही शासनाचे, म्हणजे आयडेंटिटी घालायला तुम्हाला सांगितलं की नाही?
नाही, आता कसं झालं, आम्ही तिकडून आलो, जागा तिकडे आहे ती, त्यामुळे मी विजय पाटील.
अच्छा, ठीक आहे. आपण नाव सांगा, नाव. विजय पाटील सर. आपण आपलं नाव? आपण कर्मचारी आहात?
मापाचे नाही आहेत आम्ही गव्हर्नमेंट.
नाही, कोणाचे असा महाशासनाच्या आत आहे ना साहेब, आयडेंटिटी घालणं बंधनकारक आहे. प्लीज रिक्वेस्ट करतो.
ठीक आहे का? नाही नाही घातलं
सांगा सर. सर, मी तुमच्या पाया पडतो, नाव सांगा, नाव सांगा.
काय बघा, पाया नका पडू. मी कर्मचारी आहे, केशव काटे माझं नाव आहे आणि मी ऐका, लावणार नाही मी.
केशव काटे साहेब, तुम्ही आयडेंटिटी लावणार आहात काय? हा.
हो सर,
नमस्कार
काय काय लागणार आम्हाला?
चला, इथं का आलाय, म्हणजे काय काम आहे तुमचं? नागरिक आहात ना तुम्ही?
नाही नाही, कामाला आहे.
कामाला आहे तुम्ही?
हा, मुख्यमंत्री मी कामाला
तुम्ही पण कामाला आहे. या की इकडे सर, या की. आपलं काय नाव?
वाघमोडे.
बरोबर साहेब, आहो जरा थांबा की या.
काय काय झालं?
अहो असं नाही हो, नागरिक काय कोण कर्मचारी कळना झालंय. आयडेंटिटी कुठे आहे?
अरे किती?
हा, खिशात ठेवा, वरती काढायला नको. तुम्ही सर ॲज अ कर्मचारीच आहे ना? नाही, असं असं ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही कर्मचारीच. काय नाव आपलं? घाला की आयडेंटिटी जरा घाला प्लीज, कारण काय नागरिक आणि हे तुम्ही ओळखलं पाहिजे आम्ही. जरा प्लीज घाला. ओके, घाला सर.
नमस्कार
रोज एक नवीन विषय या माध्यमातून माझ्या काय दर्शकांनी सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काय तक्रार केली की आम्ही गेल्यानंतर कर्मचारी कोण आणि नागरिक कोण हे समजून येत नाही आणि याची दखल घ्यावी म्हणून माझ्याकडे विनंती केली. त्या पद्धतीनं मी आत्ता या टेबलवरती उपलब्ध असणारे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आस्थापना विभागाचे प्रमुख विनायक शिंदे साहेबांच्याकडे आलेलो आहे. तर शिंदे साहेब, माझी एक विनंती आहे की मी आता काय कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ घेतलेत की त्यामध्ये त्यांनी आयडेंटिटी घातलेली नसल्यामुळं ते कोण आहेत, नागरिक आहेत की कर्मचारी आहेत हे कळून येत नाही आहे. त्यामुळं नागरिकांची संभ्रमावस्था निर्माण होते म्हणून माझ्याकडं माझ्या चॅनलला काही लोकांनी तक्रार केली. तर माझी एक विनंती आहे आपणाला की सर्व सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, म्हणजे जे जे कर्मचारी तुमच्या अंडर काम करतात त्यांना सूचना करावी की महाराष्ट्र शासनाचं जे काय आपल्याकडे परिपत्रक आहे की आपली आयडेंटिटी असावी बरोबर, तर त्यांनी वापरावी, ते खिशात वगैरे किंवा घरी वगैरे ठेवू नये. तर याबाबत तुमचं मत जरा सांगावं.
नमस्कार. अ, आपण जी नागरिकांनी जी आपल्याकडं मांडलेली तक्रार आहे त्याबाबत आपण समक्षात आपण ही भेटायला येऊन आपण व्यक्त केलीत याबद्दल नक्कीच आपले आभार आहेत. जे शासनानं निकष घालून दिलेले आहेत त्या पद्धतीनं कामकाज करण्याबाबत आयुक्त साहेबांनी आता आदेश पारित केलेले आहेत. आणि ह्याबरोबरच आपण जे मुद्दा मांडलेला आहे की प्रत्येक कर्मचाऱ्यानं ओळखपत्र लावणं गरजेचं आहे, तर नक्कीच आपल्या तक्रारीची आम्ही दखल घेत आहोत आणि याबाबत आम्ही तात्काळ याबाबत सगळा प्रस्ताव तयार करून संपूर्ण सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सर्वच कर्मचाऱ्यांना ओळखपत्र लावण्याबाबत कंपल्शन करण्याबाबतचा आम्ही परिपत्रक निर्गत करू.
त्याबद्दल तुमचं धन्यवाद मानतो. अभिनंदन सर, तुम्ही चांगल्या पद्धतीने आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.